आपण ह्या गंभीर निवडणुकीला आपण सामोरं जात असताना आपण त्या पक्षाचा काय कार्यक्रम, गंभीर माणसं आहे. काल राहुलजी नांदेडला आले होते, त्यांच्या संपूर्ण बोलण्यामध्ये तुमची चिंता होती. तुमच्या संदर्भात देशाचं सरकार, राज्याचं सरकार काहीच करत नाही ह्याची बाटायचं आणि कटायची ही भाषा खरं तर योगी आदित्यनाथ माझे फार जुने सहकारी आहे. 15 वर्ष आम्ही एकत्र पार्लमेंटमध्ये होतो. उरले सुरले डबे तरी आम्हाला आणावं लागतील त्यांनी. अहो, सरकारमध्ये बसलेला माणूस पैसा देतो म्हणजे का बापाच्या घरचा देतो का? त्या दिव्याच्या शेतीमधून आणलेला देतो का? किंवा आमच्या बायकोच्या शेतीतून आणलेला आम्ही देतो का? हा सरकारचा पैसा आहे. हा सरकारचा वारेमाप पैसा अशा पद्धतीने उधळणारा उधळे मुख्यमंत्री या Maharashtra ला लाभला, हे आमचं दुर्दैव आहे. आमचेही अनेक लोक मुख्यमंत्री होते विलासरावांसारखे. 9 मुख्यमंत्री आणि 11 मुख्यमंत्री आणि 9 पंतप्रधान पाहिलेली बाई आहे मी. अशा प्रकारे पैशाची उधळण करणारा माणूस मी पाहिला नाही. तेव्हा बाबूकडे खूप पैसे आहेत, खूप माणसं जातील, पण मतदानाच्या 2 दिवस आधी परत येईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. बाबून माझ्याकडनं खिसा कापला, आमच्याकडनं खिसा कापला, याचे लेटर पॅड घेऊन त्यांनी कामं केले. आणि तुम्हाला सांगितलं मी का, तुम्ही बोलणार असाल तर मी भाषण बंद करेन, तुम्ही बोलणार असाल तर मी भाषण बंद करेन, मला काय हौस आलेली नाही. 75व्या वर्षी घसा खरडून तुम्हाला सांगण्याची शिस्त पाहिजे माणसाच्या आयुष्यामध्ये, बरोबर ना? अशा प्रकारची ही जी माणसं आहेत, लोकांचे खिसे कापून तुमचं नेतृत्व करायला निघालेला माणूस तुमचं नेतृत्व करू शकणार नाही. सरकारचे पैसे, सरकारच्या पैशातून मिळणारं पर्सेंटेज ह्याच्यावरती नजर ठेवून गुत्तेदारी करणारा माणूस तुमचा आमदार होऊच शकत नाही. तुम्ही जर केलात तर तुमची फसगत होईल. 2009 साली तुम्ही कुणाचं तरी ऐकून कुणाच्या तरी नांदेडकराच्या पैशावरती माझा पराभव केला, काय परिणाम मिळाले तुम्हाला? काय परिणाम मिळाले? आनंद वाटला, बरं वाटलं?
जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा भारताचे माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब या सर्वांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी माझ्या म्हणजे महाविकास आघाडीच्या माझ्या प्रचारासाठी आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले Maharashtra चे नेतृत्व, युवकांचे हृदयस्थान सन्माननीय अमित देशमुख साहेब, ज्यांचा आशीर्वाद हमेशा आमच्या डोक्यावर असतो, आदरणीय सूर्यकांताताई पाटील, आपल्या विभागाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, या ठिकाणी तेलंगणामधून हिंगोली लोकसभेचे ऑब्झर्वर असलेले आमचे रेड्डी साहेब, या ठिकाणी उपस्थित महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रेखाताई, आमचे जाकीर भाई, या ठिकाणी उपस्थित काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या तिन्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष, दोन्ही तालुक्याचे युवक अध्यक्ष, NSU अध्यक्ष, अल्पसंख्याक अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माझ्या माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो आणि माझे पत्रकार मित्र, 20 तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला पंजा निशाणीवर मतदान करून आपला आशीर्वाद देऊन मला परत आपल्या सेवा करण्याची संधी द्यावी ही मी आपल्या सर्वांना या ठिकाणी प्रथमतः विनंती करतो. राहिला प्रश्न या शासनाच्या बाबतीमध्ये काय भावना आहेत? आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणजे माझ्या प्रचारासाठी Maharashtra चे युवा नेतृत्व अमित भैया देशमुख साहेब आले होते. आज त्यांनी जनतेला या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि जनतेला त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जे त्यांनी वचननामा त्या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याविषयी आम्ही आमचं सरकार आल्यानंतर जनतेसाठी काय करणार आहोत हे त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनातून सांगितलं. आणि महायुती सरकारने किती दिशाभूल केली जनतेची, किती भ्रष्टाचार फोफावला हे त्या ठिकाणी त्यांनी जनतेला.
आज या ठिकाणी आपण पाहिलं, मी सांगण्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मग महिला भगिनी असतील, या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव असतील, शेतमजूर असतील, आमच्या ग्रामीण भागातील व्यापारी, छोटे छोटे व्यापारी असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आज उपस्थित होते आणि याच्या माध्यमातून उपस्थितांच्या माध्यमातून आपण त्यात पाहू शकता की आज जनतेचा विश्वास त्या ठिकाणी आमच्यावर आहे. आता मला काय म्हणायचं, या तालुक्यामध्ये त्यांनी काय म्हणतात त्यांच्या बाबतीमध्ये मी सांगण्यापेक्षा आपल्या सगळ्याला माहीत आहे. जे बॅनर लावतात, बॅनर लावून हे आणलं म्हणून त्या ठिकाणी बॅनरबाजी करतात. ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी म्हणले जनता म्हणते की कुठं कुठं म्हणजे दवाखान्याला कुठं आहे आम्हाला तर काही दिसला नाही, कुठं काय त्याचं हे नाही, फक्त पण जाहिरातबाजी करायची आणि खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हेच त्यांचा धंदा उद्योग.